मित्रांनो, G M C Kolhapur नवीन ॲड चालू होत असून लवकरच ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होत आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की जी एम सी कोल्हापूरमध्ये दहावीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत अलग अलग या ठिकाणी पदे आहेत. सो मित्रांनो, are you interested government job? Subscribe now, press the bell icon. So मग तुम्ही या ठिकाणी पाहताय की वयाची मर्यादा, सर्वच पदांसाठी वयाची मर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्ष या ठिकाणी सूट आहे. पाच वर्ष एस सी एस टीला आणि तीन वर्ष ओ बी सीला, म्हणजे अडतीस प्लस पाच एस सी एस टी आणि अडतीस प्लस तीन ओ बी सीला, अशा प्रकारे या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया ठेवलेला आहे. त्यानंतर याला एक्झाम होणार आहे. मराठीचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, त्यानंतर इंग्रजीचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, त्यानंतर सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, अशा प्रकारे एका प्रश्नात दोन मार्क या ठिकाणी ठेवलेले आहेत. असा एकूण तुमचा शंभर मार्काचा या ठिकाणी दोनशे मार्कासाठी पेपर होणार आहे. म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुण, एका प्रश्नाला दोन मार्क या ठिकाणी राहणार आहेत विदाऊट निगेटिव्ह मार्किंग. त्यानंतर याला फी आहे खुल्या वर्गासाठी हजार रुपये आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये. या ठिकाणी मागासवर्गीय म्हणजे S C S T, O B C, E W S, N T सर्वच या ठिकाणी आलेले आहेत मागासवर्गीयांमध्ये. आणि खुल्या वर्गातून तुम्ही कोणीही फॉर्म भरू शकते, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर ओ बी सीला, एस सी एस टीला नऊशे रुपये आणि खुल्या वर्गासाठी हजार रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात होणार आहे अकरा एक दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होणार आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यास आणि याची अंतिम दिनांक आहे एकतीस एक दोन हजार पंचवीस, म्हणजे एकतीस जानेवारी ही लास्ट तारीख आहे आणि अकरा जानेवारी ही सुरुवात तारीख आहे. सो मित्रांनो, जर का तुम्ही ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे माहीत करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची अपडेट, त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध राहतात. त्यानंतर या ठिकाणी हे जागेचा तपशील आहे. हे पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. सो मित्रांनो, जर का व्हिडिओमध्ये काही संबंध असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.